आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी।
तो आहे सकाळी दहा वाजता साडेदहा वाजता त्याचं आयोजन केलेलं आहे. साडेदहाला कार्यक्रम सुरू होईल आणि विविध प्रकारचे जे काही मान्यवर आहेत, संपूर्ण नागपूर शहर आणि नागपूर शहराच्या भागील म्हणजे ग्रामीण भाग यामधले जे काही आमदार आहेत, कुठल्याही पक्षाचे असो, त्या पक्षाच्या आमदारांना आम्ही या ठिकाणी आयोजन म्हणजे बोलावलेलं आहे. ते सत्कारासाठी त्यांचा आम्ही सत्कार करणार आहोत आणि मार्गदर्शनसुद्धा आम्ही त्यांचं घेऊ आणि समाजामध्ये काय चाललेलं आहे हे सुद्धा आम्ही त्यांना सांगू.
सत्कारासाठी.
आणि शिवजयंतीच्या माध्यमातून जे काही कार्यक्रम आम्ही घेत आहोत त्या कार्यक्रमाच्या अंतर्गत विविध प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. दीपक भाऊ सुद्धा थोडंसं सांगा ना. बोला.
तिरडे कुणबी सेवा मंडळातर्फे शिवजयंती कार्यक्रम होणाऱ्या बावीस तारखेच्या शिवजयंती कार्यक्रमाच्या निमित्ताने आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आता संस्थेचे अध्यक्ष आदरणीय महादेवरावजी आपला बाक बाकडे बाकडे साहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे आणि मधुभाऊ घाटेंनी सुद्धा सांगितलं आहे. तर ह्या कार्यक्रमामध्ये उद्याच्या या कार्यक्रमाला जास्तीत जास्त कुणबी बांधव आणि कुणबी समाजाचे जे आपले काही युवक आहेत हे हे मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे यांना आवाहन करण्याकरिता आजच्या या प्रेसच्या निमित्तानं आणि यापूर्वी जे काही मुद्दे आमचे अध्यक्षांनी इथे मांडलेले आहेत तर त्या निमित्तानं सुद्धा आम्ही इथे आलेलो आहोत. त्यामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम आता सांगितलं आहे की जे माजी आमदार कुणबी समाजाचे जे आलेले आहेत, जे आजी आमदार आहेत आणि आमचे जे मार्गदर्शक आहेत सुधाकररावजी देशमुख माजी आमदार, माजी आमदार सुधाकरराव कोवळे आहे आणि आता निवडून आलेले जे नवनिर्वाचित आमदार यांचा सर्वांचा सत्कार आणि समाजातील जे ज्येष्ठ जे आहेत मोठ्या पदावर आणून काम करत आहेत मोठ्या संस्थेमध्ये राहून त्यांचा सत्कार असा भव्य दिव्य हा कार्यक्रम, मग शिवरायांचा त्याच्यामध्ये शिवचरित्र ते सुद्धा आणि मुलांना मोटिवेट करण्याकरिता त्यांना मार्गदर्शन अशा पद्धतीचे विविध प्रकारचे कार्यक्रमाचं आयोजन उद्याच्या या कार्यक्रमामध्ये आहे आणि त्यामध्ये मोठ्या संख्येने सर्वांनी यावं हा उद्देश म्हणून आम्ही आज ही प्रेस आपल्याला आमची विनंती आहे का आपण आपल्या प्रेसच्या माध्यमातून समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत दिलेलं हे सर्व निवेदन त्यामध्ये आपण लिहून त्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं आपण काम करावं अशी आपल्याकडून आम्ही अपेक्षा ठेवतो. आणि यानंतर आभार
आभार प्रदर्शन.
नाही, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
प्रदर्शन.
एक मिनिट मला बोलू द्या.
हो, बोला, बोलू द्या एक मिनिट.
हमारे साहेब, शिवजयंती ही देशातच साजरी केली जाते, परंतु शिवजयंती सर्व राजकीय पक्ष आम्ही शिवप्रेमी आहे असं म्हणतात. सर्व राजकीय पक्ष शिवकालीन अवस्थेमध्ये हा जो समाज आहे, तिरडे कुणबी समाज, कुणबी समाज आणि मराठा समाज प्रामुख्याने समोर होते, त्याच्यामध्ये सर्व जातीचे लोक आले. शिवाजीचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यांनी राबवलेला प्रशासकीय व्यवस्था, न्यायव्यवस्था ह्या सर्व गोष्टींचा, आणि त्यांनी महाराष्ट्रातून आग्र्यापर्यंत, दिल्लीपर्यंत, तख्तापर्यंत आपलं राज्य केलेलं आहे. असा हा एकमेव राजा या देशात होऊन गेला, म्हणून त्याचं स्मरण होणे आवश्यक आहे. आणि शिवजयंतीच्या निमित्ताने लोकांना त्याच्याबद्दल प्रबोधन होणं आवश्यक आहे, म्हणून हा कार्यक्रम फार महत्त्वाचा आहे.
कुणबी समाजाच्या तरुणांना आवाहन करण्याचं प्रमुख कारण म्हणजे कसं आहे, ही जी संस्था ज्यांनी ऑर्गनाईज केलेलं आहे ती कुणबी समाजाची संघटना असल्यामुळे प्रामुख्याने आवाहन त्यांच्यासाठी आहे. तथापि इतर समाजाचेही घटक तेही समाजाचेच घटक आहेत आणि त्यांचे आदर्श शिवाजी महाराज आहेत, त्यामुळे ते आले तरी हरकत नाही, उलट त्यांनी पण यावं असं आम्ही आवाहन करतो. तथापि एक मुद्द्यांवर मी पुन्हा सांगू इच्छितो की आपण मी मगाशी जी संकल्पना मांडली त्यात करिअर काउन्सिलिंग, तर नागपुरात सध्या श्री आशिष तायवाडे हे अभियंते आहेत, समुपदेशक आहेत आणि त्यांचं वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये चांगलं समुपदेशन आहे. त्यांचं विशेष व्याख्यान आपण ठेवलेलं आहे की आजच्या संगणकीय आणि स्पर्धेच्या युगात पालकांना आणि विद्यार्थ्यांना करिअर काउन्सिलिंगची आवश्यकता का आहे. हा खरा म्हणजे जवळ ही आवश्यकता आहे की लोकांना नाहीतर मग डायव्हर्शन ऑफ फील्ड होतं, त्यामुळे ह्या विषयावर ते कॉन्सन्ट्रेट करणार आहेत. पूजा मानमोडे हे यशस्वी उद्योजक आहेत, सध्या निर्मल बँकेचे अध्यक्ष आहेत, त्यासुद्धा आपलं उद्योजक विकास विषयावर थोडक्यात आपलं मार्गदर्शन करणार आहेत. आणि शिवचरित्रावर मी काही वेगळे पैलू शिवचरित शिवाजी महाराजांच्या व्यक्तिमत्वातील यात मी स्वतः त्याची थोडक्यात मांडणी करणार आहे. तर आणि मग बाकीच्यांचं मार्गदर्शन आहेच. आणि I A S retired आपलं ऑफिसर श्री रवींद्रजी ठाकरे जे माजी जिल्हाधिकारी ते पण मार्गदर्शन करणार आहेत आणि त्यांचा पण ह्या कुणबी समाजाच्या एकत्रीकरणावर भर आहे, ते पण समाजाचे घटक आहेत. अविनाशजी कातडे सनदी अधिकारी हे सगळेजण उद्या मार्गदर्शन करणार आहेत. तर आपल्या मा माध्यमातून मी सगळ्या समाज बांधवांना पुन्हा आवाहन करतो की उद्याच्या शिवजयंतीच्या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने सगळ्यांनी उपस्थित राहावं.